नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल अजित पवार यांनी बारामतीतील सुभद्रा मॉल समोरील असणाऱ्या छोटे छोटे दुकानं असतील की फळांची स्टॉल किंवा इतर स्टॉलबाबत काल जाहीर वक्तव्य केलं आणि सांगितलं की हे स्टॉल उद्यापासून बंद करावेत. ज्यांच्याकडे किंवा ज्यांना दुकानं चालू करायची त्यांनी जी समोर छोटी छोटी दुकानं म्हणजे बांधलेली आहेत नगरपालिकेने, त्यामध्ये गाळे घ्यावेत व व्यवसाय सुरू करावा. या दादांनी काल केलेल्या आवाहनानंतर आज नगरपालिकेकडून ह्या सर्व जे दुकानदार होते यांना काही सूचना देण्यात आल्या असतील आणि त्यानंतर ही दुकानं ही लोक आता इथं जे सगळं केलं होतं तयार ते सगळं मोडून इथून सगळं उचलून नेण्याच्या तयारीमध्ये आपल्या इथं दिसत आहेत. आपण दृश्यामध्ये बघू शकतो की प्रत्येक दुकानदार आपापलं जे साहित्य असेल ते गोळा करताना की जो स्टॉल आहे तो आता बंद करताना दिसतोय. ही बंद करण्याची तयारी सुरू आहे की त्या लोकांना, संबंधित लोकांना सांगून ती दुकानं बंद केलेली आहेत. तरी जे दुकान व्यावसायिक आहेत की ज्यातले ज्यांचा इथं व्यवसाय होता त्यांना आपण काय भेटणार आहोत का बोलणार आहोत. नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार, माझं प्रमोद तुरकुंडे आडनाव आहे.
बरं.
माझं नमकीनचं स्टॉल होतं इथं.
हां.
काढलं यातमध्ये काय दुमत नाही, नक्कीच लोकांना त्रास होत होता याचा.
बर.
पण पर्याय व्यवस्था आमची पण काहीतरी दादांनी करावी. आम्ही पण बारामती करत आहोत, आम्ही पण बारामतीकर असून आम्ही पण दादांना सहकार्य केलं, तसं दादांनी पण आम्ही सर्वसामान्य आहेत. आमची पण हातावरची पोट आहेत. कुठेतरी आमचा पण काय, कुठेतरी आमचा पण विचार करावा, जसा जनतेचा बाकीचा विचार केला दादांनी की बुवा यांना ट्रॅफिकमुळे त्रास होतोय वगैरे वगैरे. आता गाळे पण आहेत, आता इथं एवढे जण आहेत, एवढ्यांमध्ये किती जणांच्या ते वाट्याला येणार आहेत. आणि कृपया माझी एवढीच विनंती की ठीक आहे, आमच्यातल्या 10 जणांना का होईना पण ते आमच्यातल्या 10 जणांना ते गाळे मिळावेत, जेणेकरून ते पैशावाल्यांना ते घरी बसून जास्त 50 लाख देऊन त्याचं 3,000 5,000 भाडं घेणाऱ्याला ती भेटू नाहीत.
बर. बर बर बाबा, तुम्हाला तिकडे तुमच्या बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
एवढी आमची माफक अपेक्षा आहे.
आम्हाला फार वाईट वाटतं. काठेवाडीहून मी येतो का धंद्याला.
हां.
आता माझं ह्याच्यावर पोट आहे आणि ह्याच्यावर अजितदादांनी विचार करावा, हीच आमची नम्र विनंती आहे.
बर. हां. ताई, तुम्ही व्यावसायिक आहात?
हा, माझा पण फळांचा स्टॉल आहे.
बर.
मला पण असं वाटतं की दादांनी आमच्या ह्याच्यावरती विचार करावा की आम्हाला कुठेतरी जागा द्यावी, हे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
द्यावी.
असं
पर्याय व्यवस्था कारण की एवढे लोक आहेत आज, म्हणजे हे लोक काही कमी नाहीत आणि हे काय खूप मोठे घरचे नाहीत आम्ही की बाबा आता इथनं काढलं की आम्ही कुठेतरी बुवा 10-20 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून बुवा आम्ही गाळे 15 लाख डिपॉझिट देऊन आम्ही काहीतरी धंदे उभा नाही करू शकत.
पर्याय व्यवस्था करावा. आम्ही एकदम गरिबीतली लोकं आहे.
ज्या अर्थी आम्ही रस्त्यावरती धंदे करतो त्या अर्थी आम्ही म्हणजे गरीबच आहेत.
गरीबच लोक इथे येतात, श्रीमंत कोणी येणार?
आपण व्हिडिओमध्ये बघतो हे लोक जे बोलतायत की ह्यांनी उचलण्याबद्दल त्यांचा काही आक्षेप नाही, परंतु त्यांचं एवढंच मत आहे की बाबा आमची कुठेतरी पर्याय व्यवस्था करावी.
नाही, आम्ही बंद हा हा.
धन्यवाद.